हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहेत? तर सगळ्यांना माझ्याकडून सगळ्यात आधी न्यू इयरच्या खूप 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 शुभेच्छा. आणि हा माझा व्लॉग आहे जो मी थर्टी फर्स्टला शूट केला होता, पण काही कारणास्तव मला खूप लेट झाला आहे हा व्लॉग अपलोड करण्यासाठी. तर असो, माझा थर्टी फर्स्टची सुरुवात ही खूप अचानकच सुरुवात झाली होती, कारण कोणत्याही प्रकारचा प्लॅन वगैरे असं काही केलेलं नव्हतं सेलिब्रेशनचं. अचानकच प्लॅन ठरला, तर मग आम्ही आलो होतो रॉयल किंग हॉटेलला. आणि हे हॉटेल खरंच खूप छान आहे. पहिले इथे नॉ ओन्ली व्हेज मिळायचं, तर जस्ट काही दिवसापूर्वीच इथे नॉनव्हेज पण सुरू झाले होते. आणि आम्ही सगळे आहे नॉनव्हेज लवर्स, सो आम्ही आलो इथे. इथे पहिले तर इथलं डेकोरेशन खूप छान झालं होतं, असं वाटत होतं की थर्टी फर्स्टच्या वाईब्स येत आहेत. आणि गर्दी काही जास्त नव्हती. आम्ही छान असे फोटोज क्लिक केले सगळ्यांचेच, व्हिडिओज वगैरे बनवल्या. आणि प्रियांशला काही व्हिडिओज आणि फोटो बनवायला आवडत नाही, पण बाईक असली की तो कुठेही फोटो काढायला तयार होऊन जातो. सगळ्यात आधी मग स्टार्टर्स मागवलं, कारण भूक काही जास्त नव्हती. सगळ्यांनी स्टार्टर एन्जॉय केलं. प्रॉपर असं डिनर काय म्हणू शकत नाही, पण पोटभर सगळं काही खाल्लं. आणि नंतर मग तिथून निघालो होतो आम्ही इन्फोसिटीमध्ये जायला, पण तिथे गेल्यानंतर कळालं की तो रोड बंद आहे. सो पूर्ण एक सर्कलला चक्कर मारला आणि परत रस्त्यामध्येच अनप्लॅन म्हणू शकतो आम्ही ठरवलं होतं कुडासनला जाण्यासाठी. मग आलो आम्ही तिथून कुडासनला. जाऊन बघतो तर तिथे फुल ऑन थर्टी फर्स्टचा माहोल बनलेला होता. एक कबीर ब्युटी म्हणून तिथे एक छोटंसं एक शोरूम टाईप आहे, जिथे मस्त असं क्रिसमस आणि थर्टी फर्स्ट हे सेलिब्रेट होत होतं. सँटा आलेले होते, सगळ्या मुलांना गिफ्ट्स वगैरे देत होते, डान्स, म्युझिक असं बरंच काही सुरू होतं. आणि असं वाटलं की यार आपण इथे येऊन काही चूक केलेली नाही आहे. खूप छान वाटलं, मस्ती केली, एन्जॉय केला, डान्स केला तिथे पण. आणि ग्रुप असला की छान पण वाटतं. पण प्रियांश मात्र खूप थकला होता, कारण लगभग रात्रीचे अकरा साडे अकरा झाले होते. त्याला घरी जायचं होतं, पण आमची मात्र मस्ती सुरू होती, कारण थर्टी फर्स्ट लास्ट तर बाहेरच करवायचं होतं. तिथे एक आहे चाय म्हणून अड्डा, अपना अड्डा, सो तिथे गेलो, चहा कॉफी घ्यायची होती म्हणून, कारण थंडी पण खूप वाढली होती. तिथे गेल्यानंतर मग काय, प्रियांशला भेटला बलून, मग झाला तो खुश. म्हटलं चला, तो खुश म्हणजे बाकी सगळे खुश. सो इथेच आपला थर्टी फर्स्ट संपला आणि व्लॉगही माझा I think संपत आलेला आहे. थर्टी फर्स्ट संपला, नवीन वर्षाची सुरुवात झाली. सगळ्यांनी एकमेकाला हॅपी न्यू इयर विश केले आणि काही आमच्या मेमरीज मी सगळ्यांसोबत शेअर करत इथेच माझा व्लॉग संपवते. तर कसं वाटलं माझा व्लॉग, माझा फोटोज किंवा थर्टी फर्स्टची पार्टी, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा क्यूट क्यूट मेमरीज कशा वाटतात ज्या नेहमी आपल्यासोबत राहतात. आणि असंच आपलं थर्टी फर्स्ट डिसेंबर संपला आणि नवीन वर्षात आपण पदार्पण केलं. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपलं नवीन वर्ष, आपलं नवीन आयुष्य खूप असं छान आणि जोरात आणि एक पॉझिटिव्ह वाईफनी सगळ्यांनी घालावं अशीच मी सगळ्यांसाठी आशा करते. Thank you so much. Bye.